निर्भीड स्वराज्य टीव्ही, पर्याय आमचा, निवाडा तुमचा.
विकसित भारत संकल्प यात्रेदरम्यान देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी दूरदृश्य प्रणालीद्वारे एलईडी व्हॅनवरून जनतेशी संवाद साधला. बुलढाणा येथे झालेल्या विकसित संकल्प भारत यात्रेच्या कार्यक्रमात देशाचे केंद्रीय अर्थ राज्यमंत्री भागवत कराड हे सहभागी झाले होते. त्यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचे संबोधन जनतेच्या सोबत ऐकलं. विकसित भारत संकल्प यात्रेच्या दुसऱ्या टप्प्याला शहरी भागात सुरुवात झाली. त्यानिमित्त एका कार्यक्रमाचं आयोजन आठ जानेवारीला बुलढाणा शहरातील जयस्तंभ चौकामध्ये करण्यात आलं होतं. या कार्यक्रमामध्ये केंद्रीय अर्थ राज्यमंत्री भागवत कराड, बुलढाणाचे शिवसेना आमदार संजय गायकवाड, भाजपा आमदार श्वेता महाले या सहभागी झाल्या होत्या. कार्यक्रमाच्या सुरुवातीलाच नागरिकांना विविध योजनांची माहिती देणारे या स्टॉलचे उद्घाटन केंद्रीय अर्थ राज्यमंत्री भागवत कराड यांच्या हस्ते झालं. यावेळी मार्गदर्शन करताना ते म्हणाले की, केंद्र शासनाच्या विविध योजनांचा लाभ समाजातील वंचित घटकांना देण्यासाठी शहरी आणि ग्रामीण भागात विकसित भारत संकल्प यात्रा काढण्यात आली. या माध्यमातून देशाला दोन हजार सत्तेचाळीस पर्यंत विकसित राष्ट्र बनवण्याचा प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांचा संकल्प असून या उपक्रमात सर्वांनी सहभागी होण्याचे आवाहन केंद्रीय अर्थराज्यमंत्री भागवत कराड यांनी केले. ते पुढे म्हणाले की, कारागिरांच्या कलागुणांना वाव देण्याच्या दृष्टिकोनातून विश्वकर्मा योजना देशभरात राबवल्या जात आहे. या योजनेच्या माध्यमातून कामगार यांना मदत होणार आहे. देशात मोठ्या प्रमाणात बँक खाते उघडण्याचे काम करण्यात आल्याचं त्यांनी सांगितलं. त्यानंतर केंद्र सरकारच्या विविध योजनांचा लाभ घेतलेल्या लाभार्थ्यांना मेरी कहाणी मेरी जुबानी अंतर्गत व्यक्त केलं. त्यांना केंद्र सरकारच्या योजनेचा लाभ मिळाला नाही अशा लाभार्थ्यांनाही या स्टॉलच्या माध्यमातून लाभ देण्यात आला.
बुलढाणा या शहरामध्ये विकसित भारत संकल्प यात्रेच्या निमित्तानं विकासाची गाडी अर्थात मोदीची गॅरंटीची गाडी इथं आली होती. त्या निमित्तानं येथील आमदार श्री गायकवाड, चिखलीच्या आमदार श्वेताताई महाले, भारतीय जनता पार्टीचे नेते माननीय संचेती साहेब, माजी आमदार श्री शिंदेजी आणि कलेक्टर, जिल्हा परिषद सी ई ओ आणि अधिकारी उपस्थित होते. या ठिकाणी एक्झिबिशन स्टॉल पण लावलेला होता. या माध्यमातून गरजू लोकांना ज्या वेगवेगळ्या केंद्र सरकारच्या स्कीम्स आहेत त्यांची मदत मिळावी आणि त्यांचं हंड्रेड पर्सेंट सॅच्युरेशन व्हावं म्हणून या ठिकाणी जनसभा घेण्यात आली. त्यामध्ये प्रधानमंत्री आवास योजना असेल, प्रधानमंत्री स्वनिधी योजना असेल, प्रधानमंत्री जनधन योजना असेल, वेगवेगळ्या योजनावर माहिती देण्यात आली आणि माननीय मोदी साहेबांचं एकंदरीत मनोगत आणि त्यांनी ज्या वेगवेगळ्या राज्यातील लाभार्थ्याबरोबर जे साधलेला संवाद सगळ्यांनी ऐकला आणि सर्वांनी संकल्प म्हणून एक शपथ घेतली. या शपथेचा एकमेव उद्देश असा होता की आम्ही सर्वजण काम करू आणि आमचा भाग, आमच्या भागातील नागरिक यांना विकसित होण्यासाठी प्रयत्न करू आणि जे प्रधानमंत्रीजींनी शप जे संकल्प केलेला आहे दोन हजार सत्तेचाळीस पर्यंत भारताला विकसित राष्ट्र बनवायचं, तर ह्या विकसित राष्ट्र बनवण्याची चळवळ, हे विकसित राष्ट्र बनवण्याचं जन आंदोलन प्रत्येकाच्या मनात जावं, मनातून सर्वांनी काम करावं असं सुद्धा आम्ही संकल्प केलेला आहे. आणि आम्ही सर्वजण मिळून माननीय प्रधानमंत्रीजीच्या पाठीमागं खंबीरपणे उभं राहून हे भारत देश विकसित राष्ट्र बनवण्यासाठी आम्ही काम करणार आहोत.
बुलढाणा जिल्ह्यातील महत्त्वाच्या घटना आणि घडामोडी पाहण्यासाठी तुम्ही निर्भीड स्वराज्य या चॅनलला अद्यापही सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच जाऊन सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका आणि फेसबुक पेजला शेअर आणि लाईक करा. पाहत रहा निर्भीड स्वराज्य.